चल जोरात सांग.
वैजनाथच्या खंड्यात खेळलो होतं क्रिकेट, बबिताला.
मुंडे आणि नीरज परबलकर.
या.
बबिता भाभी की जय.
आणि षटकार.
Brr brr patapim, brr brr pat.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये.
क्रिकेटचा महासंग्राम, कालू विपक्ष चोंदू.
क्रिकेटचा महासंग्राम रंगणार आहे इथं. नाही नाही, इथं दोन ओनर आहेत आपले, राजू शेठ आणि भावा. हातवर करा दोघांनी, दाखवा जरा ओनर कोण कोण आहेत. आणि हे बाकीचे आठ खेळाडू आणि बाहेरून पंच मागवलेत चैत्या, एक पंच, दुसरा पंच उस्मान भाई. चला, आणि दोन इथं प्रमुख पाहुणे विवेक आणि निक्या. आणि मोठा प्र- मा- इथं मोठा माणूस आला आहे, त्याला त्याला जाम मोठं टेन्शन आहे. अं, आता चला, आता सगळ्यांचं इथं झालेलं आहे आणि आता प्रमुख पाहुण्यांचं स्वागत होत आहे इथं.
आहे.
आणि हे जे प्रमुख पाहुणे आहेत तेच आमचे कॉमेंटेटर आहेत. चला चल, ओनरचं स्वागत नाही, ओनरच स्वागत करताय ओनर.
एकनीचा. मंडळ आभारी आहे. फुलत्या परत मंडळ भिकारी आहे.
ए अरे मेन प्रेक्षकांना द्या.
ए मेन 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 माणसाला द्या.
एक आलू जा.
ए, उभा राहा.
हा, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
तिकडे बघ.
हा.
धन्यवाद बोल, धन्यवाद बोल, जोरात बोल.
धन्यवाद.
चला तर आता आपण टीम पाडायचा कार्यक्रम चालू करू. इकडनं एक गाडा आलाय.
आला आला गाडा नाव का गाडा मुंबई कारसीबी.
आरसीबी.
आणि आरसीबी भुप्या मामा गेलाय राजू शेटच्या टीम मध्ये. दुसरा गाडा
आला आला गाडा नाव का गाडा येऊन बाकी हरियाणा स्टीलर.
हाय.
आर्यना.
हरियाणाचा बघ कसला हाय वाघे हा.
तुझा बघ.
आणि याचा पार्टनर घरी पळाला आहे चोंदू. आणि चोंदू आलाय, चोंदू आलाय गाडीवर बसून.
या आमच्या या चंदूला. यार.
आणि मोठा व्हीआयपी प्लेअर चोंदू. चला गाडी आता शेवटचा गाडा.
बबिता भाभी की जय. बबिता भाभी की जय.
काय काय काय?
बबिता भाभी की जय.
बबिता. ए बबिता.
कॅप्टन कालू इथं हुकाना घेते, म्हणजे टीमचं नाव सांगणार आहे त्यांचा. चल जोरात सांग.
वैजनाथच्या खंड्यात खेळलो होतं क्रिकेट, बबिताला.
चला टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
चंदूलाच घ्या, चंदूलाच घ्या.
घे चल लवकर.
भाजी भाजी मेथीची.
आणि दिव्या माझ्या प्रीतीची.
ए परत परत.
भाजी वैजनाथ किलवट पेटीची.
हा? हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
पेटीची आहे. चला, आता इथे तुम्हाला मी बक्षीस दाखवतो. जो जिंकल संघ त्याला भेटणार दोनशे गोट्या आणि हरल त्याला इथे सगळ्यांसमोर नाक घासून जे जे काय इथं आमच्या इथं प्रेक्षक सांगतील आमचे इथे तुम्हाला करायला लागेल, गाण्यावर डान्स पण करायला लागेल. मंजूर आहे ना? तीन मॅच होतील, तीन मधल्या दोन जिंकायला लागतील तुम्हाला.
चला, बबिता इलेव्हन विपक्ष वैजनाथ इलेव्हन.
एक टॉस.
चला कॅप्टन.
चला, बबिता इलेव्हननी प्रथम टॉस जिंकून गोलंदाजी स्वीकारली आहे. तुमचं काय म्हणणं आहे, किती मध्ये त्यांना रोखण्याचा प्रयत्न करणार?
चाळीस चाळीस मध्ये ऑल आउट.
अच्छा, ऑल आउट करणार. ओके, ठीक आहे, चालेल. चला, आता फलंदाजी स्वीकारली, किती पर्यंत त्यांना रोखण्याचा प्रयत्न करणार?
पन्नास.
आणि जर त्यांनी आधीच रोखलं तर त्यांना नंतरला गोलंदाजीला तुम्ही रोखणार का?
आधीच रन. हो.
नक्की दोन्ही सांगा ना. धन्यवाद. चला, लवकर गोलंदाजी स्वीकारा.
आणि इथं काहीतरी दुःखाचा डोंगर कोसळला यांच्यावर, यांचा बघा काहीतरी.
आमचे मेन अध्यक्ष यांच्यावर खूप दुःख दुःख काय झालं तुम्हाला? काय पाहिजे मग?
आणि आपले दोन पंच चैत्या मास्टर आणि उस्मान मास्टर दोन बॉल घेऊन आता मैदानात उतरलेत. म्हणजे दोघंच खेळणार आहेत वाटतं. चला, दोन ओपनिंग बॅट्समन भुप्या आणि संग्राम.
वैजनाथ इलेव्हनचे संग्राम आणि भूपेंद्र आणि गोलंदाजी मार्गवरती एक डावकर हाताचा गोलंदाज कालू. पहिला चेंडू, पहिला चेंडू, पहिला गडी घरात. पहिल्या चेंडूवर निघाली. आ सुंदर फटका. चला, गडी घरात. तिसरा गडी घरात आणि एक दोन धावांची गरज. बबिता मुंडे आणि नीरज परबलकर.
या.
आ आणि कायसे आम्हाला जे बोलले होते आम्ही पन्नास रन मारण्याचा प्रयत्न करू, त्यांनी एकच मारलेले आहे रन. बघ, आता मात्र गोलंदाजी मार्ग वरती सुंदर फटका.
आ, शाबास.
पहिला चेंडूवर त्यांना विजयचा.
आ, एक मॅच जिंकलेलं आहे. ए, बॉलिंग घ्या, बॉलिंग घ्या, बॉलिंग.
आणि गोलंदाजी मार्गवरती संग्राम आणि आई जावला आमचा मोहन पवारचा कालचा. पहिला चेंडू, पहिला चेंडू गडी घरात.
अरे सांगते इकडे काय जा मुंडे टॉस घ्या.
एक डाव करू आता. आता मात्र फायनलचा मुकाबला.
आता एक मॅच बबिता इलेव्हन जिंकली आणि एक मॅच वैजनाथ इलेव्हन. चला आता कॅप्टन ही मॅच जिंकल तो फायनल जिंकला आणि त्याला भेटणार दोनशे गोट्या.
दोनशे गोट्याने सवाल आहे चालू जावड्या.
बबिता इलेव्हनचा ओनर नाराज.
हा शाबास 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 शाबास.
आ गा बाय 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 कार्लो बॅट्समॅननी वाढलाय पहिली जोड.
चालू आपल्या चायनीज लावड्या, चायनीज नको मारू, षटकार मारते.
आ बा.
चायनीज नको मारू, षटकार मारते. हा शाबास. आता आलाय स्कोर.
आय जवळी चोंदू काय ना बोलला तू?
बारा बॉल तीस धावांची गरज. बारा बॉल वीस रन आणि स्वतः कॅप्टन चोंदेश्वर. अकरा बॉल एकोणीस धावा. षटकार. ओ क्लासिकल शॉट.
आईला.
आता आलाय, आता आलाय घुंकार चोंदू स्ट्राईक वर आलाय. ज्याने मगाशी दोन षटकार मारून मॅच मध्ये संघाला आणलाय तो चोंदू परत स्ट्राईक वर. आणि भावा घाबरलाय, चोंदू आला म्हणून भावा घाबरलाय. आणि षटकार.
तुझा असा टाकला लावड्या.
आणि ओनर इकडे, ओनर ओनर
आमचा प्लेअर आहे का?
ए लिख्या इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू
ए नाही नाही, चौका इथं पकड.
ए पहिले इंटरव्ह्यू पहिले इंटरव्ह्यू ए लिख्या पहिले इंटरव्ह्यू घे.
मॅच मस्त. आधी हा तो एक विकेट.
हारलेला संघाचा इंटरव्ह्यू घे. चला कॅप्टन, स्वतः कॅप्टन.
हा कडक बा, हात नाही कडक. आता हारल्याबद्दल काहीतरी सांगा आता.
माझे उत्कृष्ट खेळाडू कार्लोस ब्रेथवेट काहीसे नाराज असताना आपली भूमिका होती, तुम्ही कोचला नाराज केला तर काय आपले रिॲक्शन असेल?
हात मिळवायचा कार्यक्रम.
कडक कडक. हे आज काय बिर्याणी का पार्टी वगैरे काय?
आमचे जरा बॉलर कमी होते आमच्यात, म्हणून आम्ही हारलो.
इकडे बिर्याणीची या इकडे पार्टी विषय चालला नाही, वन साइड टीम होते रे आमची.
मग आता तुमचा काय प्रोग्राम आहे?
प्राईस प्राईस चला.
नाक घासायचं, नाचायचं का काय करायचं?
साईड पहिली मॅच कसले काढले आम्हाला.
दोन्ही पण करतो.
चला जिंकलेला कॅप्टन
चला धन्यवाद. चोंदू महाराज आपण जिंकलेला आहेत, आपल्याला काय वाटतं?
मला जाम चांगला वाटतंय. लास्टच्या बॉलला षटकार मारला, मला माहितीच होता स्लो बॉल टाकल नंतर फास्ट टाकल.
धन्यवाद. चला जिंकलेल्या
मी मगाशी यांची
मॅन ऑफ the मॅच द्या त्याला, मॅन ऑफ the match.
संघाचे अभिनंदन. चला आपण मॅन ऑफ the match देऊयात.
शाबास, टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा. शाबास, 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 शाबास. अरे पहिला प्राईज घ्या.
चला ए पहिला नंबर द्या पहिले, पहिला नंबर.
आपण कालूयाला सुद्धा देऊया. कालूयाला man of the series.
पहिला नंबर.
गोट्या गायब.
आणि गोट्या गायब झालेलं आहे.
आणि पहिला नंबर गायब.
इथं प्रमुख पाहुणे आले होते ललित गेमर.
त्यांच्यावरच गोट्या चोरीचा हाल घेतलाय.
काय रे भुप्या?
सापडल्या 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 गोट्या सापडले.
आणि भुप्याला गोट्या सापडल्यात.
चला चला वाचून घ्या.
चला ए पहिले द्या हे बक्षीस नंबर आपण देऊनच त्याआधी आपण इथं नाक घासाचा कार्यक्रम करून घेऊन त्याच्यानंतर नाचाचा कार्यक्रम पण होईल.
नाही, हात मिळवायचा कधी कार्यक्रम.
नाही नाही नाही.
नाक घासाचा त्याच्यानंतर नाचाचा कार्यक्रम होईल. चला चला हरलेला संघ इथं. ए कॅप्टन कुठं आहे तुमचा कोच?
कोच
चला
एक दोन साडेवर तीन, चला पटपट.
चला
चला, नाक घासलेलं आहे, नाक घासलेलं आहे.
ए, थांबा थांबा, नाचच आहे,
कोण
चला, कालूनी पण नाक घासलाय.
नाचच आहे.
चला, आता नाचायचं आहे आणि गाणं पण तुमच्यातलाच बोलणार.
तुम्ही तुम्ही नाक घासला, तुम्हाला कसा वाटतंय?
गाणा गाणा मॅन ऑफ the match बोलणार.
नाही
नाही ए जा कॅप्टन, कुठे जा?
कॅप्टन दाखवतील स्टेप कशी आहे ती.
ए जा कॅप्टन, जा उठ.
ए ए दाखव पियुष, कशी स्टेप मारायची दाखव त्यांना. अशी स्टेप मारणार ते. चला, आणि गाणं आम्ही लावणार. थांबा, गाणं लावू द्या.
ए थांबा ना.
ए थांब.
काल्या काल्या असं.
चला चला,
हे सगळ्यांचे एकसारखं पाय सगळ्यांचे एकसारखं पाय आले पाहिजे.
वैजनाथ इलेव्हन आणि वैजनाथ इलेव्हन या संघाला बक्षीस देतील ललित गेमर.
ए जा, सगळे जा रे, सगळे जा.
चला ए जा, ओनर पण ओनर पण.
ओनर.
चला इकडे बघा.
जा रे.
ए इकडे बघ यार, इकडे
काय
ए इकडे बघा. चला, साठी एवढाच.
फायदा जिंकून काय फायदा?
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ टाकणार आहोत परत कबड्डीची.
उद्या महामुकाबला.
उद्या कबड्डीची व्हिडिओ येईल तर सगळ्यांनी तयार राहा.
व्हिडिओ आली.
ए, घे, घे, घे.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.